लोकांना कशाची गरज नाही, अशी एक चर्चा आहे, उठवलेली चर्चा आहे. आपण एक होऊ नयेत म्हणून चर्चा आहे. काही जागेवर म्हणलं जातं ते गुंठा मंत्री आहेत, काही जागेवर म्हणलं जातं सगळा पश्चिम महाराष्ट्र ह्यो ग्रीन बेल्ट आहे, आम्हाला आवश्यकता नाही. तुम्हाला एक फरक सांगणार आहे फक्त मी. असंच आम्हाला सुद्धा म्हणलं गेलं होतं. ज्यावेळेस पंजाबराव देशमुख साहेबांनी सांगितलं की तुम्ही आरक्षण घ्या, त्यावेळेस आमच्या डोक्यात खूळ घातलं. आपण अमके कुळी आहेत, आपण तमके कुळी आहेत, आपण शेतकरी आहेत, आपण देशमुख आहेत, आपण पाटील आहेत, गडीवरचा आहे, गडीच्या खालचा आहे, गडीच्या वरचा आहे, वाड्यात राहणार आहे, गावात राहणार आहे, बागायतदार आहे, जमीनदार आहे, देशमुखी तुला दिलेली आहे, असं आमच्या डोक्यात बिंबवलं गेलं. त्यावेळेस लोकांनी आरक्षण नाकारलं. बघा बरं का, काय सांगतोय तुम्हाला मी. एवढ्याचसाठी तुमच्या मिरज शहरात आलोय. माझ्या समाजाला मुलगा म्हणून माझं सांगणं कर्तव्य आहे, ते सांगण्यासाठी आलोय. ऐकायचं आहे का नाही तुम्ही ठरवायचं. ज्यावेळेस पंजाबराव देशमुख साहेब आरक्षण घ्या म्हणले, त्यावेळेस मला एका माजी आमदारानं आंतरवालीत येऊन सांगितलं, त्यांच्या घरावरती मोर्चा काढला होता म्हणे आम्ही, तू आम्हाला आरक्षण घे म्हणतो, आणि दगडच घेऊन गेले त्यांच्या घरावर. आज त्याच लोकांना बघा काय सांगतोय, आरक्षण मागावं लागतंय. तसं पश्चिम महाराष्ट्र चूक करू नका. ऐकायचं तर ऐका, नसेल ऐकायचं तर ऐकू नका. लेकराचं वाटोळं करायचं तुम्हाला कुणी अधिकार दिलेला नाही, तुमच्या पोराचं आणि पोरीचं वाटोळं करायचं. कधी काळानं आज तुमच्याकडे जमीन असेल, कमी जर झाली तर पुढं काय करायचं? म्हणून छत्रपती शिवरायांच्या गनिमी काव्याचा उपयोग करायचा, छत्रपतींच्या स्वराज्याच्या विचाराचा उपयोग करायचा. त्यांनी भविष्याचं सोचलं नसता तेही कुठं राजा सरदार होऊ शकले असते, तेही सुखी राहू शकले असते. त्यांनी ठरवताना ठरवलं मला द्यायचं आहे तर या देशातल्या लोकांना स्वराज्यच द्यायचं. तसं तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांचं खरं असो अथवा खोटं असो, जर कधी काही जमीन कमी झाली, फोन सुद्धा उचलत नाही कोणी.
कधी काळी जर जमीन कमी झाली, तुम्ही हयात आहेत तोपर्यंत लेकरं सुखी ठेवतात, कष्ट करतात, जमीन कशितात, तिला पिकवतात सुद्धा. तुम्ही
समाजाच्या बाजूने उभा राहा, समाज तुम्हाला विसरणार नाही. मतभेद किती बी होतो आणि दोघात जर मतभेद केले समाज दोघाला संपून टाकते. त्यामुळे दोघं जरा विचारांना राहून या लढ्यात या, फडणवीस साहेबांनी बी या.
आता मुंबईला गेल्यानंतर परत मुंबईतून तुम्ही परत कधी येणार?
नाही, परत एक वर्ष नाही वाटले हो, 2 वर्ष झालं सलग लढाई असे देशात नसन झालं आणि आपल्या राज्यात पण 2 वर्ष सलग आंदोलन इतक्या ताकदीनं टेम्पोनं कमी होणार एवढंच आंदोलन असेल स्तुती नाही करत. पण परत लाखात आणि परत कोटीत असं नाही, नसता कोटीतलं लाखात येतं आणि लाखातलं परत शेकड्यात येतं, हे असं झालं, हे वाढतच जात आहे. म्हणजे हे पहिलं आंदोलन आहे, त्यामुळे मी ते बाकीचे विचार नाही करत.
मुंबईत तुम्ही कुठे हे करणार आहात?
आझाद मैदान, आझाद मैदान सगळ्या मैदानं मागितलेत आम्ही, आहेत मुंबईतले तेवढे पण मागितले, पण मुख्य आंदोलनाचं ठिकाण हे आझाद मैदानात राहणार आहे. पण आता पोरा झोपायला त्याला सगळे BKC मैदान, छत्रपती शिवाजी महाराज पार्क, तिथले असणारे सगळे ग्राउंड आम्ही मागितलेले आहेत.
तुमच्या आंदोलना.